कमला नेहरु विद्यालय बोरी येथील गुणवंत खेळाडूंचा सत्कार. राष्ट्रीय स्पर्धेसाठी एका खेळाडूची निवड तर चार खेळाडूंची राज्य स्पर्धेत चमकदार कामगिरी. कमला नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील गुणवंत खेळाडूंचा मुख्याध्यापक श्री पटेल AG यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर राष्ट्रीय जुदो स्पर्धेसाठी एका खेळाडूची निवड झाली असून इतर चार खेळाडूंनी राज्य स्पर्धेत चमकदार कामगिरी केली आहे, अशी माहिती क्रीडा शिक्षक पठाण यांनी दिली आहे. ग्रामीण भागातील शाळेत उच्च दर्जाची क्रीडांगणे व क्रीडा साहित्य उपलब्ध नसताना केवळ जिद्दीच्या आणि सरावाच्या जोरावर आपले यश गाठत कमला नेहरू विद्यालयातील खेळाडूंनी जुदो, तायक्वांदो, वेटलिफ्टिंग या खेळामध्ये राज्य व राष्ट्रीय पातळीवर मजल मारली असून यश प्राप्त केले आहे. कार्तिक हंकारले व या खेळाडूने जुदो राज्यस्पर्धेत प्रथम क्रमांक व कुस्ती राज्यस्पर्धेत द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे, तर तो राष्ट्रीय जुदो स्पर्धेसाठी सहभागी होणार आहे. तायक्वांदो खेळात राज्य पातळीवर विश्वजित जाधव व अनुश्री कुलकर्णी यांची घोडदौड सुरू आहे. तर वुशू व वेटलिफ्टिंग खेळात उन्हाळे समर्थ व पठाण अजिम यांनी राज्यात चौथा क्रमांक प्राप्त करत चमकदार कामगिरी केली आहे. विभाग व जिल्हा स्तरावर पदिकोदे सृष्टी, शिंदे अक्षरा, पठाण तजमुलखा, ढोबळे सुमित, बोबडे यश, शेख शकील, बुगे वैभव सहभाग यांनी सहभाग घेऊन विजय प्राप्त केला आहे. या विजय प्राप्त केलेल्या खेळाडूंची शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. विजयी खेळाडूंचे मुख्याध्यापक श्रीजी पटेल, पटेल AG, पर्यवेक्षक श्री रातोळे जी, जी जी कुलकर्णी, मोरे DG, क्रीडा शिक्षक पठाण व विद्यालयातील शिक्षक कर्मचारी वृंदाने खेळाडूंचे अभिनंदन केले आहे.